Hello everyone, I am Gaurav More from Powai filter Pada. अरे देवा, हाय नमस्कार. सेट बदलला, आमची बसण्याची जागा बदलली, म्युझिकवाले इकडून इकडे आले, पण समोर तेच चेहरे आहेत. काय ना, शेवटी अभिनय करून मोठमोठे अवॉर्ड्स मिळतात, पण पैसे गौरव मोरेवर हसूनच मिळतात. वाह, काय सेटअप आहे, एक नंबर सर. नवीन सेटअप, नवीन सीझन, पण जुनेच कॉन्सेप्ट, कॉन्सेप्ट जुनेच. गेस करा काय असेल माझ्या स्किटचा विषय? करेक्ट, माझं लग्न. पण ह्यावेळेस मी सोनी मराठी साहेबांना सांगितलंय, मी कॉन्ट्रॅक्ट करताना तेच केलं की जर फालतू कारणामुळे माझं लग्न मोडलं ना तर मी आत्ताच्या आत्ता शो सोडीन म्हणून. बरं हां, पण मी एकटा नाही जाणार, मी एकटा नाही जाणार. हे ऐकल्या ऐकल्या चॅनल हादरलं. डायरेक्ट अमित फाळकेंना फोन, अमित फाळके इंग्लिशमध्ये हॉट मराठीत बोल, डायरेक्ट फोन. सगळ्या आर्टिस्टला घे आणि पटकन लोणावळ्याला जा आणि त्यांना तिकडे डांबून ठेव हॉटेलमध्ये. हे सगळे तिकडे मजा करतायत आणि मी आणि चॅनल गुप्त बैठका करत होतो, सुमडीमध्ये मीटिंग, आणि यांचं चालूच, काय झाडी काय हॉटेल, हा ओके समज. म्हटलं असू द्या, आमच्या मीटिंगला चालू, यांना काय कल्पनाच नाही. पण त्या दरम्यान ना मोठे आणि गोस्वामी वेषांतर करून मला भेटायला यायचे.
बर बर.
मोठे गोस्वामी म्हणायचे, गोस्वामी मोठे म्हणायचे. मग आमची बैठक सुरू झाली, सगळं झालं. बोलले गौरव तू जाऊ नको, तुझं आम्ही लग्न लावून देऊ. म्हटलं मान्य आहे? बोलले हो ठीक आहे चला. झालं डन, सगळं डन झालं. म्हणून मग मी आज इथं आलोय.
ओहो.
तर आज 200% लग्न होईल. आई बाबा अहो लवकर बाहेर या, पाहुणे कधी येतील. आई बाबा या,
गौऱ्या,
आई या या. बापरे,
गौऱ्या, गौऱ्या, अरे बाला गौऱ्या, माझ्यासाठी आजचा दिवस लयच आनंदाचा आहे रे.
बरोबर.
तुझं लग्न ठरतंय. एका काकाला याच्यापेक्षा दुसरं काय हवंय रे?
एक मिनिट सर, ऍक्च्युली स्क्रिप्टमध्ये बाबा होते, ह्या सीझन ह्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून सरांनी टेक्निकल ह्यांना काका केलंय, पण डायलॉग सगळे बाबांचे आहे, समजून घ्या जरा. हा काका बोला.
हा.
हा हा
गौऱ्या, गौऱ्या, आज तुझे दोनाचे चार होणार आहेत रे.
हो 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 हो.
मी जाम खुश आहे रे.
हो.
खूप वर्ष या क्षणाची वाट बघितली, मी खूप खुश आहे.
आई आई मी पण. आई आई
आत येऊ का?
अरे
ए पाहुणे पाहुणे आले. या या काका,
अरे या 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 या
या या या.
काका या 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 या.
या या या, प्लीज प्लीज या
अरे यार लक्ष द्यायचं नाही.
नाही नाही नाही,
या.
प्लीज प्लीज या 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 या
ये या या बाई, या
या ना, या ना.
नमस्कार.
या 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 या.
या या.
ये.
आय
नमस्कार गौरवजी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार अरुणजी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा.
या या.
काका. ते रिक्षावाल्याचे पैसे राहिलेत का?
कोण रिक्षावाला?
नाही तो वरती आलाय म्हणून विचारलं.
<laughs> ये पुढे बाबा. गौरवजी तुम्ही पण ना.
काय झालं मग?
अहो रिक्षावाला नाही हा, हा माझा मुलगा विराज, चेतनाचा लहान भाऊ.
ओ ओ अच्छा अच्छा
तुम्ही चेतनाला बघायला आला होतात ना आमच्याकडे, तेव्हा हा घरी नव्हता.
अच्छा.
तुम्ही आलेलात ना घरी, तेव्हा हा पाचगणीला गेलेला हेअर ट्रान्सप्लांटसाठी.
हां, कशाला?
हा
हां, म्हणून भेट नाही झाली. काय झालं, लहानपणी प्रथा म्हणून आम्ही त्याची जावळ केली आणि नंतर केस आलेच नाहीत.
हा. अरे
असो काका, आता का आपण काय करणार?
हां, आपण काय करणार?
निसर्ग काही लोकांना त्यांच्या लहानपणीच भविष्य काळातल्या अभिनयाची शिक्षा देतो, त्याला आपण काय करणार? असो,
तुम्ही या ना, आत बसा
बसा
बसा.
बसा ना, बसा
या या या.
काका, बसा.
ना.
मी तुम्हाला खरं सांगतो गौरवजी, माझ्याकडेही बघा.
हा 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 काका, हो काका.
<laughs> मी माझ्या नातेवाईकांना जेव्हा तुमच्याबद्दल सांगितलं, सगळ्यांनी एकच प्रतिक्रिया दिली की सोन्यासारखं स्थळ मिळालं तुम्हाला.
हा
खरंच अरुणजी, माझ्या चेतनाला हिरा मिळाला, हिरा.
हिरा? अरे कुठं आहे म्हणा, एकदा बघू द्या तो कुठं आहे.
काका, मी तुमचा मुलगा, मी हिरा आहे असं म्हणताय ते.
हा. अरे गौरव आमचा हिराच आहे रे.
हो ना, आपण मुहूर्ताचं बघून घेऊ.
हो हो, मुहूर्ताचं बघून घेऊया.
हा लगेच लगेच लगेच, हा लगेच बघून घ्या.
मी येताना आमचे गुरुजी आहेत ना, त्यांच्याकडून मी ऑनलाईन पंचांग घेऊनच आलो. हा, म्हटलं हाताबरोबर आपण फायनल करूनच टाकू.
Yes yes.
मी तुम्हाला मुहूर्त सांगतो, तुम्ही एकदा लक्षात घ्या.
हा,
हा हा
उद्याचाच मुहूर्त आहे आपल्याकडे, आपण उद्याच करून टाकूया का लग्न?
उद्या.
उद्या चालेल, काय हरकत नाही. उद्याच डन डन डन.
नाही नाही नाही, उद्या कसं अहो, आमचा एकुलता एक मुलगा आहे हो.
चालेल चालेल, उद्या.
आम्हाला तयारी करायची आहे, तर साड्या गिफ्ट
हो
अरे
सगळं घ्यायचंय ना, आणि चेतूला मंगळसूत्र वगैरे बनवायचंय.
हो.
उद्या लगेच नको.
आणि मला जिम पण जॉईन करायची आहे.
का?
कपडे व्यवस्थित आले पाहिजे ना अंगात, एकदम फिट वाटलं पाहिजे.
अच्छा,
उद्याचा नको, जरा पुढचा बघा ना.
पुढचा बघू.
हा म्हणजे असं तर आपल्याला पण वेळ मिळेल ना. हा
पुढच्या महिन्यात 12 तारखेला मुहूर्त आहे.
हा मग डन, पुढच्या महिन्यात करूया, चालेल.
12 तारखेला आम्हाला चालेल.
चालेल.
तुम्हाला?
अहो काय 12 कसा चालेल?
का?
बाबांचं वर्षश्राद्ध आहे ना 12ला.
अरे
अरे
कसं वाटत ते नाही? लग्न आणि वर्षश्राद्ध एकत्र नाही करू शकत ना?
नाही नाही
ओके ओके, हरकत नाही. आधी बाबाचं लग्न करू, मग आपल्या गौरवचं करू.
बाबाचं लग्न नाही हो,
अरे सॉरी
थोडेसे त्यांना पटकन
नाही,
का.
कळत नाही ना,
हा हा हा
पटकन लक्षात.
पटकन कळत नाही त्यांना.
हो,
बाबांचं वर्ष श्राद्ध
अरे
हा हा
वर्षश्राद्ध
या महिन्यात आता मुहूर्त नाहीच आहे.
नाही,
आपण पुढच्या महिन्यात बघूया का? पुढच्या महिन्यात चांगले मुहूर्त आहेत.
हा चालेल.
पुढच्या महिन्यात चालेल. नाही अहो, पुढच्या महिन्यात कसं चालेल?
कसं?
त्यांचं गुडघ्यांचं ऑपरेशन आहे ना,
अरे हो, नाही नाही, 2 महिन्यानंतर माझं गुडघ्याचं ऑपरेशन होणार आहे आणि मग नंतर रेस करायला सांगितलंय मला.
त्यांचं ऑपरेशन होऊ दे, मग आपण पुढचा बघूया मुहूर्त.
अच्छा, पुढचा मुहूर्त म्हणजे
येस, पुढचा बघ.
आता परत 4 महिने जाणार याच्यामध्ये सगळे.
मग
आई
हां, पुढचा मुहूर्त म्हणजे मग हां, हो ना, 4 महिन्यानंतर हिवाळा सुरू होईल.
नाही, पण 4 महिने म्हणजे
हा.
अरे हा, मग चालेल.
आणि आम्हाला इच्छा आहे, आमची अशी इच्छा आहे की आम्ही आमच्या मुलीचं लग्न आमच्या गावी करावं.
गावी
नाही, करूया ना, काहीच हरकत नाही आम्हाला.
नाही, पण अडचण अशी आहे की 4 महिन्यानंतर हिवाळा सुरू होईल
हा.
हा
आणि आमच्या गावी खूप थंडी असते,
नाही, थंडी
हा
अरे बाप,
चालेल ना, पण बेकार बेकार.
खूप थंडी असते. थंडीत शक्य होणार नाही, बेकार थंडी. म्हणजे तुम्हाला सांगतो एवढी थंडी गौरवजी की खारीक असतं नाही का,
हा हा,
हा,
ते आक्रसून त्याची मनुका होते.
अरे
एवढी थंडी, एवढी थंडी,
एवढी थंडी असते?
अरे
प्रचंड थंडी.
नाही हो.
हो,
बापरे.
आणि समजा मनुकाच असेल तर?
हा हा हा,
म्हणजे आता तुम्हाला खरं वाटणार नाही, पण मनुका असेल तर त्याची चामखीळ होते,
आणि समजा चामखीलच असेल तर?
तर चामखिळीचा तीळ होतो. एवढी थंडी,
मग तिलाच काय होईल?
तेल निघतं का? बसा ना तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे?
बरं, तुमच्या गावी फार थंडी असते ना?
नाही, थंडीत नको ना,
फार थंडी आहे.
नको नको, त्यांना पण गुडघ्याचा त्रास आहे.
थंडी नको. हा थंडीत
हो हो,
ऐका ऐका,
नको.
हा,
मग मार्च मध्ये करूया, मार्च मध्ये करूया.
नको नको, थंडीत नको, आपण मार्च मध्ये करूया. मार्च चालेल?
मार्च चालेल
मार्च चालेल,
March March March, done
आम्हाला चालणार आहे, तुम्हाला
मला चालेल, मला चालेल.
done done.
चालेल ना?
मला चालेल, मला.
नाही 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 बाबा, मार्च एप्रिल मे किती ऊन असतं आपल्या
काय झालं आता?
अरे अरे यार,
गावी. एवढ्या उन्हाळ्यात कसं करणार बाबा लग्न?
भयंकर भयंकर ऊन.
नाही, बेकार बेकार
एवढं?
विधी करायला मी बसीन आणि मी स्टँड होईन ना.
नाही
अरे
नको ना.
बापरे, एवढं ऊन,
हा,
हा हा.
एवढं ऊन,
एवढं ऊन म्हणजे गौरवजी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्याकडे एक गाय त्या उन्हात टॅन होऊन तिची म्हैस झाली.
बापरे, एवढं ऊन आहे.
एवढं ऊन, एवढं ऊन.
बेकार बेकार
आणि म्हशीचं काय झालं?
हा,
म्हशीचं काय झालं मग?
तुम्ही बसा ना, तुम्ही नका ना. सॉरी सॉरी, मी माफी मागतो, सॉरी सॉरी, बसा बाबा.
हा, आणि तसंही मार्च मध्ये नको, कारण आमची फॅमिली बघा कसं लय टॅन होईल, मग काय दिसेल?
नाही
जरा थांब.
नाही नाही, माझे बाप ऐका,
नाही, उन्हात नको.
नाही
मग सगळ्यात बेस्ट आपण जून महिन्यात करूया, सगळ्यात बेस्ट.
बरं, हा
बापरे,
नाही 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 नाही, जून नाही चालणार ना,
का
का
गावाला खूप पाऊस पडतो ना.
अरे
मग?
बेकार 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 पाऊस पडतो गावाला.
भयानक.
बरं ऐका, एक काम करूया, हे पूर्ण वर्षच नको, हे पण नको, आपण डायरेक्ट ऑक्टोबर 2024 चालेल?
हा,
ऑक्टोबर 2
मध्ये काय नाही, ऑक्टोबरला काय
चालेल,
चालेल,
नसतं.
ऑक्टोबर आम्हाला चालणार आहे.
हा, मला चालेल.
आम्हाला चालेल
चालेल, काय नाही, आमचं
चालेल ना,
हा
काय नाही,
चालेल चालेल.
आपल्या
चालेल.
चालेल
काहीच प्रॉब्लेम नाही.
ऑक्टोबर 2024,
फक्त एकदा ते पत्रिकेमध्ये काय मजकूर लिहायचं
मी बघतो, मी लगेच मुहूर्त बघतो ना.
चालेल.
मुहूर्त मुहूर्त ऑक्टोबर 2024.
2024.
ऑक्टोबर 2024.
हा हा
मुहूर्त
वा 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 वा,
हा
आहे
काय मुहूर्त आहे. म्हणजे 24 वर्षांनी आलेला असा खास मुहूर्त आहे.
बाय.
हा, आपण हा मुहूर्त बघूया. मी फक्त एकदा, म्हणजे तुमची हरकत असेल तर आमच्या गुरुजींना विचारू का?
हो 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 काका,
हा, एकच मिनिट. हा,
गुरुजींना विचार.
मला एवढं एक वर्ष मला जिम करायला.
जिम
हॅलो, एकच मिनिट.
हा
हॅलो, प्रणाम प्रणाम गुरुजी. मी आपल्या चेतनाच्या लग्नाविषयी बोलायला फोन केला होता. नाही, आम्ही आता तारीख ठरवायला आलो होतो पाहुण्यांकडे. हां, हो हो, तेच तेच. तर ऑक्टोबर 2024.
काय सांगता?
काय सांगता?
अरे बापरे, अच्छा tv वर दिसणार आहे.
काय झालं? tv वर दिसणार आहे.
वा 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 वा.
बापरे,
काय
नाही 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 नाही, मग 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 तेच करूया आपण.
अला tv वर दिसणार.
हो हो चालेल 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 गुरुजी.
काय?
हा
हो प्रणाम प्रणाम गुरुजी.
काय झालं?
ॲक्च्युली ऑक्टोबर 2024 मध्ये नाही जमणार,
हा
काय जमणार
का?
कारण गुरुजी त्यांच्या वेगळ्या तयारीला लागलेत.
आई कसल्या?
Maharashtra श्री शरीर सौष्ठव स्पर्धेत गुरुजी उतरणार आहेत ऑक्टोबर 2024 मध्ये.
मी काय म्हणतो ऐका ना, आपण गुरुजी हे गुरुजी सोडा, दुसरे गुरुजी बघा ना.
हां नाही नाही, हे आमचे खूप आधीपासूनचे गुरुजी आहेत, आम्ही त्यांच्या परवानगीशिवाय काहीच करत नाही.
नाही?
मग मी का
आमच्या घरातली सगळी लग्न त्यांनीच लावली आहेत ना, गुरुजी नाही बदलू शकत.
नाही बदलू शकत.
आणि डिस्काउंट पण देतात ना, त्यात नवऱ्या मुलामध्ये काही प्रॉब्लेम निघाला तर दिलेले पैसे पण परत देतात.
गुरुजी आहे की केळीवाले?
गौरव,
अरे असं कसं कोण? ऐका ऐका, मी काय म्हणतो, नाही म्हणतात, काय करायचं आता आपण?
हा हा हा
मग आता ते परत ते सगळे ऋतू होतील. मग आता ऑक्टोबर 2025.
ऑक्टोबर 2000
ऑक्टोबर 2025
या या, बसा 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 बसा.
बस, तुम्ही बसा.
आई 25 चालेल.
आता मध्ये परत पावसाळा हिवाळा आलाय
चालेल चालेल,
ऑक्टोबर 2025
सगळं. हा, ऑक्टोबर 2
25 चालतंय.
चालेल
हा एक,
चालेल ना, काहीच हरकत नाही.
चालेल.
हा डन
हो हो, ऑक्टोबर 2025 डन
डन.
done
करूया
चला काका,
done done.
आपण.
अरे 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 अरे, नाही नाही नाही,
काय झालं?
काय काय
अरे ते ऑक्टोबर 2025 ला आपल्या त्या शिलाताच्या पोरीचं लग्न आहे.
अजून ठरलं नाहीये, आपलं ठरलेलं आहे ना, आपलं करू ना पहिले इकडं.
अरे त्यांची तारीख ठरली आहे, पोरगा बघतायत आता ते.
अगं असं नको करू ना गं, ऐक ना, आता आपलं ठरलं, घरी आले सगळे पाहुणे.
अरे पण त्यांनी मला आधीच सांगितलं होतं ना की तेव्हा तुमच्या मुलाचं लग्न नका करू, असं कसं रे?
ऐक ना, आपण त्यांना सांगू ना काय झालंच नाही म्हणून ग. चला आपलं.
नाही पण ते मोठे पडतात ना, असं कसं सांगायचं?
नाही नाही नाही, हो हो, नाही नाही,
अगं पण आई असं कसं करायचं?
थोडस पुढे ढकलूया का? तेव्हा नाही जमणार हो.
थोडस
नाही, 25 नको मग,
ऑक्टोबर 2000
थोडंसं म्हणजे डायरेक्ट ऑक्टोबर 2026 होईल.
चालेल, ऑक्टोबर 2026
26 चालेल ना,
चालेल ना,
चालेल चालेल,
ऑक्टोबर 2026
आमचं काय, आम्हाला काय अडचण नाही,
फिक्स आहे.
चालेल.
आता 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 काहीच नको,
आम्हाला काय अडचण नाही.
आता आता काय पण नाही, आता काहीच फालतू नाही पाहिजे, तुमची अडचण नाही,
आता नाही, आता नाही.
26 चालेल.
क्लिअर.
हा
चला
बघ पत्रिकेमध्ये काय एकदा मजकूर म्हणा कल्ला
चालेल.
हा
असतो.
आपण ठरवून घेऊया, आपण एकत्र ठरवून घेऊया.
ऑक्टोबर 2026.
पण अभिनंदन अभिनंदन अरुणजी,
अरे
आनंद झाला.
चला
ऑक्टोबर 2026.
अभिनंदन.
चेतना, ऑक्टोबर.
वा.
अरे नाही नाही नाही, ऑक्टोबर 2026 ला मला नर्मदा परिक्रमेला जायचंय ना रे.
काय झालं? एक मिनिट, तू काय सांगितलं होतंस मला की लग्नानंतर जाणार आहेस ना, मग आता कशाला जातेस तू?
तेच तर नाही चेतू बाळा, मी कसं मनात धरलं होतं म्हणजे ह्या वर्षी लग्न होईल, पुढच्या वर्षी पाळणं हलेल आणि 2 वर्ष मी नातवंडांना खेळवेन वगैरे आणि मग जाईन नर्मदा परिक्रमेला ना.
हा. हा, मग ऐक ना, आता माझं लग्न होते मग सांग ना तू, आधीच खूप लांबलंय का आई?
अरे नाही गौऱ्या, तोपर्यंत केवढा वेळ होईल रे.
अगं आई पण हा हा
अगं ऍडजस्ट कर ना, आता पोराचं लग्न ठरतं, तुला कळत कसं नाही?
हो तोपर्यंत माझ्या पायात जोर असला पाहिजे ना, आत्ताच टाचा दुखायला लागलेत.
आई असं नको करू नका, जा ना तू लग्नानंतर माझ्या.
नको ना गौरव, ऐक ना, मला 2026 ला तेवढं फक्त जाऊ दे, नंतर काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, होऊन जाऊ, होऊन जाऊ दे त्यांचं, आपण एक वर्ष पुढे जाऊ.
हा
जाऊ दे.
एक वर्ष अजून
हो,
नाही नाही, महत्वाचं आहे ना.
2027.
2027 ऑक्टोबर.
27 2027.
चालेल चालेल
27 चालेल?
2027.
नाही काय 27 फिक्स.
चालेल आई, चालेल.
27 कन्फर्म
2027.
कन्फर्म आहे?
कन्फर्म
हा कन्फर्म.
नाही, सॉरी सॉरी, पण माफ करा, हा आकडा माझ्यासाठी अशुभ आहे.
27 कन्फर्म.
अरे
काय आता? काय बाबा ऐका ना आता.
नाही नाही, मला माहिती आहे,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काका, एक मिनिट. 2027 हा आकडा आणला की कसा असेल? एक अंक असेल आणलं की.
हो
ही माझी मान्यता आहे, बस. नाही, 2027 नाही.
बरं अशुभ आहे. हो ऐका ऐका, बरं आता ऑक्टोबर 2028 तरी फायनल प्लीज म्हणजे मला पण जिमला 5 वर्ष मिळतील.
प्लीज.
हो
हा हा ऐका, डन
हां
चालेल, आम्हाला चालणार आहे.
28 चालेल
28 चालेल,
तुम्हाला चालेल?
चालेल.
डन.
28 28.
चालेल.
आता काही विघ्न वगैरे नाही ना?
नाही नाही, काय नाही,
चालेल.
बस.
बाबा बाबा ऐका ना,
काय?
काय
2028ला तर माझी 10वीची परीक्षा असेल ना?
मग अरे
बापरे, नाही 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 नाही, विराजची 10वीची परीक्षा
मग काय मग काय
अरे पण
म्हणजे वर्षभर आम्हाला तिघांनाही अभ्यास करावा लागेल, तेव्हा कुठे हा कमीत कमी मार्कांनी नापास होईल.
हा
कमीत कमी मार्काने पास होईल असं असेल ना ते.
नाही, कमीत कमी मार्कांनी नापास व्हायला पाहिजे तर आमची इज्जत वाचेल.
खरं आहे.
आता काय करायचं आता? एक काम कर, चला 2028 नको, 2019ला तरी लग्न करूया का? म्हणजे याची 10वी होऊन जाईल.
नाही गौरवजी, कसं आहे की आता याला तिसरीतून चौथीत जायला 3 वर्ष लागली, दहावीतून पुढे जायला कमीत कमी 5-6 वर्ष लागतीलच त्याला, 6 लागतीलच, म्हणजे
6 तरी लागतील.
याला 6 वर्ष म्हणजे 29, 30, 31, 32, 33, 34 म्हणजे 35, 35 होईल.
34 35 लागली. हां, 35 लागले तुझ्यावर आहे.
35.
मग तुम्ही का मला 35 ना, याची 12वी आहे म्हणजे 12वीला अजून 7-8 वर्ष लागतील, म्हणजे किती 2042, म्हणजे मी किती वर्षात होणार?
नाही
50 वर्षाचा.
अरे
अरे मग मी जिम करू करू थकणार आई, मग काय फायदा माझं लग्न करून?
हा अरे बापरे, नाही हे
नाही
2050 लग्न करू मी, म्हातारा होईल मी
नाही बाबा,
नाही नाही, ते एवढं एवढं लांबवणार नाही नाही एवढं.
50 वर्षाचा. एवढं अरे किती चालायचं कधी बसून यार.
बाबा नाही,
हां,
काय
मला हे नाही करायचं, हे लग्न नाही करायचं मला.
का?
का?
50 वर्षाच्या म्हाताऱ्याशी कोण लग्न करेल?
हा तू मोठी का शानी? हा तू तोपर्यंत तरणी राहणार आहे.
हा
ह्याला म्हातारा बोलतेस ती.
नाही, तिला असं नव्हतं म्हणायचं, तिला म्हणायचं होतं की काहीतरी आपण सुवर्ण मध्य काढूया, एवढं
काय सुवर्ण मध्य काढणार आहे? डायरेक्ट आमच्या पोराला म्हातारा बोलते.
अरे पण एवढं कसं लांबवायचं?
आपलं काहीतरी सुवर्ण मध्य काढावं लागेल.
आपण करू ना
ऐका ना,
पण
2028 लग्न.
2042
नाही, मला नाही
काय
मध्ये लय लांब होतंय
करायचं.
फरक पडतोय दहावीत?
हो.
तुमचा सूर भांडणाचा होतोय, मी फक्त म्हणतो की आपण बोलून ठरवूया
नाही नाही नाही
नाही भांडणं चाललं म्हणजे मी सांगते ना.
काहीतरी. नाही असं कसं, यांना कळायला पाहिजे.
नाही, पण तुम्ही कसं
हां,
कसं बोलतं म्हणजे ती आमच्या पोराला म्हातारा बोलते ते चालतं.
बोलता तिला? नाही आत्ता नाही, पण तुम्ही आत्ता जसं बोललात तर लग्नानंतर कशा वागाल?
लग्न आधी लग्न होऊ दे तरी.
नाही नाही करायचंच नाही,
हा
काय तुम्ही बोलाल?
नाही करायचंच नाही,
पण दहावी तर नाही राहील, दहावी राहिली तर
काय
नाही.
काय फरक पडतो एवढा?
याला काय अर्थ आहे?
एक मिनिट, तुम्ही माझ्या आईचा अपमान करताय आता.
हा
प्लीज.
मग तुमच्या घरचे पण माझ्या आईचा अपमान करतात.
गौरवजी, तुमच्या घरी बोलवून तुम्ही आम्हाला अशी वागणूक घेताय, आमची तुमच्याकडे ही अपेक्षा नव्हती,
मी काय काही बोल, गप रे.
मग हा
ही अपेक्षा नव्हती. हां, बरं झालं आपल्याला आत्ताच कळलं.
नाहीच करायचं लग्न,
नाही करायचं,
बघितलं
नाही करायचं,
ठीक आहे,
नाही करायचं,
नाही करायचं.
आम्हाला पण नाही करायचं लग्न.
हा
हा नाहीच करायचं.
नाही करायचं बाबा मला.
आम्हाला पण नाही करायचं.
मोडला मोडला लग्न.
त्या घरात तुम्हाला किंमत नाहीये, त्या घरात मला यायचंच नाहीये बाबा.
हा मोडलं मोडलं. हा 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 नाही
पण दिसली काय मोठी आमची तू
भेटून आनंद झाला.
नाही नाही
म्हणून.
सोनी मराठी साहेब काय आहे,
कसं
मी आलता मला.
काय सांगितलं होतं तुम्ही? एक बरंच आम्हाला क्रिएटिव्ह ब्लॉक झालाय, आपण क्रिएटिव्ह ब्रेक घेतो. कुठली क्रिएटिव्ह ब्रेक? लग्न मोडलंय माझं.
मला
याच्या पुढे चांगली माणसं आणा मगच मला बोलवा, कळलं काय?
ऐक, मी बघतो, मी बघतो.
हॅलो, रॅम्प चांगला मांडला, बाकी सगळे फालतूगिरी आहे.
नाही, कसं चाललंय? कसं लग्न?
तीच लोक आहेत सगळी.
मला काय बोला, आम्हाला काय नाही मला.